लाडकी बहीण योजनेमध्ये एकवीसशे रुपये या दिवशी तुमचे जमा होणार आहे. स्वतः मंत्री आदित्य तटकरेने माहिती दिली आहे. जसं बी जे पीचं जे घोषणापत्र होतं महायुतीचं, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की लाडक्या बहिणी योजनेला पंधराशे रुपयावरून आम्ही एकवीसशे रुपये करणार आहोत. तर ती तुम्हाला एकवीसशे रुपये, जसं विरोधक म्हणतात की आता एकवीसशे रुपये कधी देणार आहात तुम्ही, तर आदित्य तटकरे ज्या महिला व बालकल्याण मंत्री आहेत त्यांनी आत्ता स्पष्ट केलेलं आहे की आत्ता एकवीसशे रुपये आम्ही महिलाला कधीपर्यंत देणार आहोत, कोणत्या महिन्यापासून एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करणार आहोत, त्याची संपूर्ण माहिती दिली. त्यामुळे आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पहा संपूर्ण आदित्य तटकरे काय म्हणताय नेमकं.
त्या संदर्भातली भूमिका पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि दादांनी सुद्धा स्पष्ट केलेली आहे की नवीन अर्थसंकल्प आपण शेवटी ज्या वेळेला रकमेची वाढ किंवा इतर बाबी म्हणत असतो त्या रँडमली वर्षाच्या कुठल्याही कालावधीमध्ये होत नसतात. आम्ही ही योजना ज्या वेळेला जाहीर केली त्यावेळेला सुद्धा ती बजेटमध्ये ती योजना आपण आणलेली होती आणि तिथून ती सुरू झालेली होती. त्याच्यामुळे नवीन अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्या वेळेला येईल, ज्या वेळेला बजेट तयार केलं जाईल, त्या संदर्भातला जो सकारात्मक निर्णय आहे तो त्यावेळेला निश्चितपणाने घेण्यात येईल.
लाडक्या बहिणीला जे एकवीसशे रुपये जमा व्हायचे ते मार्च एप्रिलपासून राज्य सरकार त्यांचा अर्थमंत्री जे आहेत ते अर्थमंत्री त्यांचा नवीन जो अर्थसंकल्प आहे तो विधानमंडळामध्ये मांडतील आणि त्याच्यानंतर मग जसं आता तुमची योजना राबवली होती लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये द्यायला नवीन प्रसिद्धीपत्रक जी आर काढला होता, त्या संदर्भात तसा एक नवीन जी आर असेल, त्याची एकूण रक्कम किती द्यायची आहे त्याचा एक अर्थसंकल्प तरतूद असेल आणि मग लाडक्या बहिणीला एप्रिलच्या नंतर एकवीसशे रुपये जमा होतील. ठीक आहे, सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करा.